नमस्कार, महाराष्ट्र जनसंवाद मध्ये आपले स्वागत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थ्यांसाठी आता e-KYC अनिवार्य करण्यात आलंय आणि त्यासाठी केवळ दोन महिन्यांचा कालावधी देण्यात आला आहे. महाराष्ट्रातील लाखो महिलांना आर्थिक पाठबळ देणाऱ्या लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू ठेवण्यासाठी आता e-KYC करणं बंधनकारक आहे. महिलांनी आधार कार्ड व मोबाईल क्रमांक अपडेट करून ठेवावा. जवळच्या महसूल कार्यालय, ग्रामपंचायत किंवा महा e-Seva केंद्रात जाऊन ही प्रक्रिया सोप्या पद्धतीने पूर्ण करता येईल. आधार कार्ड अधिक मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक. e-KYC करण्यासाठी महा e-Seva केंद्र, ग्रामपंचायत, महसूल कार्यालयात सेवा उपलब्ध असणार आहे. आधार OTP किंवा अंगठ्याच्या ठशाद्वारे KYC पूर्ण करता येईल. दोन महिन्यांत प्रक्रिया पूर्ण करा, अन्यथा लाभ थांबू शकतो. म्हणूनच महिला लाभार्थ्यांनी उशीर न करता आजच e-KYC प्रक्रिया पूर्ण करावी. राज्य सरकारने स्पष्ट केलंय की दिलेल्या कालावधीत प्रक्रिया पूर्ण केल्यासच योजनांचे लाभ अखंडित सुरू राहतील.